आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. यावर्षीचा गणेशोत्सव दिग्रस शहरामध्ये अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. नगरपालिका प्रशासन, महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन आणि विशेष करून गणेशोत्सव समिती जी होती त्यांनी एक नियोजन पद्धतीनं थोडीशी व्यवस्था केली. मंडळासाठी ज्या काही अडीअडचणी होत्या हे समन्वय साधून त्याला व्यवस्थितपणे कसं साजरा करता येईल या दृष्टिकोनातून प्रयत्न केलेला आहे. नक्कीच ते स्तुत्य कार्य आहे आणि त्यामुळंच दिग्रसचा गणेशोत्सव अत्यंत चांगल्या पद्धतीने झाला. सध्या तयारी चालू आहे विसर्जनची. सतरा तारखेला विसर्जन होणार आहे. या ठिकाणी हे जे पारंपरिक ठिकाण आहे या दिग्रस शहराचं, जिथं पारंपरिक पद्धतीनं Ganpati चं विसर्जन केलं जाते, गणेशोत्सवाची सांगता होते, या ठिकाणी ह्या घाटाचं पाहणीचं वगैरे काम सुरू आहे. गणेशोत्सव समिती, पोलीस प्रशासन आहे आणि नगरपालिका प्रशासनाचे कार्यकर्ता या ठिकाणी आहे. अंतिम टप्प्यात तयारी आहे. या ठिकाणी हॅलोजनची व्यवस्था असते, स्विमर असते, म्हणजे जो तैराक असतो. एखाद्या वेळेस आपत्कालीन स्थिती निर्माण झाली, काही डुबणं वगैरेचा जो काही प्रकार होत असतो, काही अघटित होऊ नये याच्या दृष्टिकोनातून पाहण्यासाठी या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे. अपेक्षा करूया यावेळचाही गणेशोत्सव समापन अत्यंत चांगल्या पद्धतीने होईल. विसर्जनच्या ठिकाणी वाहनाच्या येण्या जाण्यासाठी व्यवस्थित रस्ता करण्यात येत आहे. बांधाच्या बाजूचं स्वच्छता करण्यात येत आहे. गणेशोत्सव समितीचे सदस्य पदाधिकारी यावर लक्ष ठेवून आहे आणि जास्तीत जास्त सुविधा कशा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येईल प्रशासनाच्या वतीनेही या ठिकाणी प्रयत्न केले जात आहे.
महत्त्वाचा जो भाग असतो Ganpati उत्सवामधला, त्या विस विसर्जनाकरिताचा हा जो घाट आहे या भागाची पाहणी आपले संबंधित सगळे गणेश उत्सव समितीचे शांतता समिती सदस्य, उत्सव समिती सदस्य, पोलीस प्रशासन आणि नगरपालिका प्रशासनाचे अधिकारी इथं उपस्थित आहे. इथं येणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत संभाव्य, ज्या नंतर आपल्याला त्रास देणार आहेत, त्याचा एक उहापोह आम्ही करू राहिलो. इथे ज्या काही छोट्या छोट्या अडचणी अडचणी काही खूप मोठ्या नाही आहे, त्या सगळ्या अडचणी प्रशासनानं लक्षात घेतलेल्या आहे आणि लगेच या दो येत्या दोन दिवसात त्याच्यावरती उपाययोजना करतील. आणि सर्वात महत्त्वाची बाब जे आज सगळ्यात सांगण्याचं प्रकर्षानं असं वाटते की पाणी एकदम चार फुटापासून स्टार्ट होऊन राहिलं तर दहा फुटापर्यंत पाणी आहे. तर Ganpati मंडळाच्या सर्व सदस्यांना आज रोजीच नम्र विनंती करण्यात येते की त्यांना लक्षात येणार नाही, पाणी वरतून दिसताना शांत आहे. भोई समाजाचे जे लोक आहेत, तैराक लोक आहेत, त्यांनी पाहिलं पायाच्या जागी खूप प्रचंड प्रवाह आहे, पाण्याचा वेग आहे, कारण तिकडे गेट खोललेला आहे. तर कोणीही मंडळाच्या सदस्यांनी जो एक्सपर्ट व्यक्ती असते त्यांच्या हातीच विसर्जन करावं. मुलांनी, लहान मुलांनी आणि विशेष करून ज्यांना पोहणं नाही अशा लोकांनी पाण्यात उतरू नये, ही सूचना आमच्या सर्व गणेशोत्सव स- समितीतर्फे, शांतता समिती सदस्यांतर्फे सर्व भाविक भक्तांना करण्यात येत आहे.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.